Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे की गणेश नाईकांबद्दल आता मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आलेली आहे. ही तक्रार का करण्यात आलेली आहे आणि आता पुढे काय होण्याची शक्यता आहे याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे मुंढवा जमीन प्रकरणाच्या संदर्भामध्ये महसूल सचिवांचा अहवाल आता सादर झालेला आहे. या अहवालात नेमकं काय, कोणावर ठपका आहे, कोणावर कारवाई करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे इमॅन्युएल मॅक्रॉन जे फ्रान्सचे अध्यक्ष आहेत ते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज मुंबईमध्ये भेट होणार आहे. या भेटीदरम्यान काय होणार आणि तब्बल 13 तास मुंबईतलं ट्रॅफिक कशा पद्धतीनं बदलण्यात आलेलं आहे याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. पण सगळ्यात आधी एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामध्ये जो काही संघर्ष पेटलेला आहे त्या संघर्षामध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष घालावं लागणार आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांकडेच हा विषय नेलेला आहे. एकनाथ शिंदे यांचे माजी खासदार म्हणजे शिवसेनेचे माजी खासदार राहिलेले राहुल शेवाळे, ज्यांच्यावर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची सुद्धा जबाबदारी होती, ते राहुल शेवाळे आणि एकनाथ शिंदेचे आमदार आणि मंत्री असलेले उदय सामंत या दोघांनी जाऊन काल वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. गणेश नाईकांकडनं वारंवार एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं वक्तव्य केली जातात त्याच्या अनुषंगानं तक्रार केल्याचं म्हटलं जात आहे. यानुसार अशी सुद्धा माहिती समोर येते आहे ती म्हणजे की शिवसेनेच्या गोटामध्ये प्रचंड नाराजी आहे गणेश नाईकांकडनं ज्या पद्धतीनं वक्तव्य केली जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गणेश नाईक यांना म्हणजे समजवावं किंवा त्यांना सांगावं की नेमकं कशा पद्धतीनं ही वक्तव्य केली गेली नाही पाहिजे, यांना रोखावं अशी शिवसेनेच्या नेत्यांची इच्छा आहे. तसं न झाल्यास मग शिवसेना सुद्धा आक्रमक पवित्रा घेण्याच्या भूमिकेत असल्याचं म्हटलं जात आहे. तशी काही शिवसेनेतल्या नेत्यांची भावना त्यांनी बोलून दाखवल्याची माहिती समोर येते. तर एकूणातच आता एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक हा जो काही राजकीय संघर्ष आहे, जे काही शाब्दिक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, हा वाद सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात गेलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलत असताना गणेश नाईक यांनी कशा पद्धतीने एकनाथ शिंदेच्या खात्यातनं कारभार चालतो याच्यावरनं गंभीर आरोप केलेले आहेत. नगरविकास खात्याच्या माध्यमातनं जे दलाल आहेत त्यांच्याकडनं जमिनी या बिल्डरांच्या घशात घातल्या जातात आणि या जमिनी विकास कामासाठी दिल्या जाणं अपेक्षित आहे असं म्हणत नवी मुंबईसाठी त्यांनी भूखंडाची सुद्धा मागणी केलेली आहे. पण त्याचबरोबर जर काही गोष्टी समोर आल्या तर कशा पद्धतीनं तुरुंगवास होऊ शकतो आणि तुरुंगात जावं लागू शकतं काही जणांना, अशा पद्धतीची टीका सुद्धा, अत्यंत गंभीर टीका सुद्धा गणेश नाईक यांनी केलेली आहे. या सगळ्या आरोप प्रत्यारोपांनंतर देवेंद्र फडणवीस यांची भेट ही एकनाथ शिंदेंच्या नेत्यांनी घेतलेली आहे. याआधी जर आपण पाहिलं तर आरोप प्रत्यारोप दोन्ही नेत्यांमध्ये सुरू होते. दरम्यानच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या आधी हे आरोप अगदी शिगेला पोहोचले होते. ज्या पद्धतीचा हा संघर्ष होईल असं म्हटलं जात होतं, प्रत्यक्ष निवडणुकांच्या दरम्यान या गोष्टी शांत झाल्याचं आपण पाहिलं होतं. जशा निवडणुका आटोपल्या त्यानंतर पुन्हा एकदा हा म्हणजे गणेश नाईकांकडनं शिंदेंवर टीका करण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झाला. याचवरनं जर आपण पाहिलं तर काल श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा गणेश नाईकांना सांगितलं होतं ते म्हणजे की तुमच्या घरात 3 माजी आहेत, असं असताना सुद्धा तुम्ही मला जर माजी करण्याचं स्वप्न बघत असाल तर मग तुम्ही म्हणाल त्या तिथनं मी निवडणूक लढायला तयार आहे, ठाणे किंवा कल्याण इथनं मी निवडणूक लढेन आणि तुम्ही त्या म्हणजे तुम्ही सांगाल तिथं निवडणुकीमध्ये आपण रिंगणात उतरू आणि मग बघू की कोण कोणाला माजी करतं. एकूणातच जर आपण पाहिलं तर ही जी वाक्य आहेत, ही जी वक्तव्य आहेत त्याच्यामध्ये फक्त हा राजकीय संघर्ष राजकारणापुरता उरला आहे असं म्हटलं जाणार नाही, असं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर त्या पलीकडे हा संघर्ष गेल्याचं म्हटलं जातं. याची अनेक कारणं आहेत. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यावर अनेक वर्षांपासूनचा राजकीय संघर्ष राहिलेला आहे, सत्ता संघर्ष राहिलेला आहे. पण त्या पलीकडे जाऊन असे कुठले मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे गणेश नाईक इतके आक्रमक झालेले आहेत, शिंदेंवर चिडलेले आहेत, असा प्रश्न सतत राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित केला जातो. आणि ज्या पद्धतीनं सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे त्यानुसार याच्यावरचा तोडगा हा मुख्यमंत्रीच काढू शकतील आणि त्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याबद्दलची तक्रार केलेली आहे, गणेश नाईकांच्या बद्दलची त्यांच्या वक्तव्यांबद्दलची तक्रार केलेली आहे. पण एकूणातच जर आपण पाहिलं तर असाही एक दुसरा सूर आहे, ते म्हणजे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या म्हणजे वरिष्ठ नेत्यांचा हात असल्याशिवाय किंबहुना वरिष्ठ नेत्यांच्या आधाराशिवाय गणेश नाईकांकडनं अशी वक्तव्य केली जात नाहीत. एकीकडे गणेश नाईकांकडनं केली जाणारी वक्तव्य असली तरी सुद्धा भाजपच्या इतर नेत्यांकडनं सुद्धा शिवसेनेबद्दलची उघड उघड नाराजी व्यक्त केली जाते आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठोपाठच आता एकनाथ शिंदेंना बाजूला करण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत असं काही जणांचं म्हणणं आहे. पण तसं होण्याची शक्यता सध्या तरी नाही, कारण अजूनही भाजपला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची आवश्यकता आहे. पण कुठेतरी एकनाथ शिंदेंना आणि एकनाथ शिंदेंच्या बरोबरच्या नेत्यांना एका दबावाखाली ठेवणं यासाठी काही प्रयत्न हे भाजपकडनं सुरू असल्याचं म्हटलं जातंय. त्याचाच भाग हा गणेश नाईकांकडनं होणारे आरोप आहेत का असा एक सवाल उपस्थित केला जातोय, किंबहुना याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की हे प्रकरण जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टात गेलेलं आहे, काल वर्षा बंगल्यावर जाऊन नेत्यांनी याबद्दलची तक्रार केल्याचं म्हटलं जात आहे, पण मुख्यमंत्री खरोखर या सगळ्यामध्ये लक्ष घालणार का? कारण याच्याही आधी मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीनं मित्रपक्षांवर मित्रपक्षातले नेते नाराज होतील, मित्रपक्षातले कार्यकर्ते नाराज होतील, अशा पद्धतीची वक्तव्य करू नका असं निवडणुकांच्या आधी दरम्यान बऱ्याचदा सांगितलेलं आहे. अगदी लोकसभा निवडणुकीपासून हेच सूचना जी आहे ती देण्यात आलेली आहे. असं असताना सुद्धा दोन पक्षातले दोन नेते अशा पद्धतीने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे की या सगळ्या संदर्भामध्ये पुढाकार किंबहुना अधिक तीव्रता ही गणेश नाईकांच्या बाजूने पाहायला मिळते आणि म्हणूनच भाजपच्या वरदहस्ताशिवाय गणेश नाईकांकडनं अशा गोष्टी केल्या जाणार नाहीत असं सतत बोललं जात आहे. पण हे सगळं सुरू असताना सुद्धा आता जेव्हा देवेंद्र फडणवीसांकडे याबद्दलची तक्रार केली गेलेली आहे, खरोखर भाजपचा म्हणजे भाजपच्या नेत्यांचा किंवा भाजपमधल्या कुठल्या एका नेत्याचा वरदहस्त हा गणेश नाईकांच्या मागे आहे का आणि ते रवींद्र चव्हाण आहेत का, अशी चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांकडे याच्यावर तोडगा काढला जातो की या नेत्यांमध्येच आपापसात ज्या काही गोष्टी आहेत त्या सॉर्ट करण्यासाठीचे प्रयत्न केले जातात, हे बघणं महत्त्वाचं आहे. पण राजकीय पटलावर सध्या जर आपण पाहिलं तर शिवसेना आणि भाजपमधला जो संघर्ष आहे तो फक्त दोन पक्षांमधला नाही तर वैयक्तिक संघर्षावर सुद्धा काही नेते उतरलेले आहेत आणि जी राजकीय दृष्ट्या एक त्रासाची गोष्ट पुढे राहू शकते असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. दरम्यान आपण जर जसं म्हणतो आहोत त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांकडे गेलेला हा मुद्दा असल्यामुळे मुख्यमंत्र्यांकडनं तोडगा काढला जातो का की हे भिजत गोंगडं तसंच ठेवलं जातं हे बघणं महत्त्वाचं असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे मुंढव्यातल्या जमीन विक्री प्रकरणाच्या संदर्भातली. मुंढवा जमीन विक्री प्रकरण आपण पाहिलं होतं की त्याच्यामध्ये पार्थ पवार यांच्यावर विरोधकांकडनं ठपका आरोप ठेवण्यात आला होता, आरोप करण्यात आला होता की पार्थ पवारांची ही जी अमेडिया कंपनी आहे त्याच्या माध्यमातून झालेला हा व्यवहार आहे आणि त्यामुळे या कंपनीशी संलग्न असलेले जेवढे लोक आहेत म्हणजे जेवढ्यांची मालकी आहे तेवढ्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जेव्हा पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये पार्थ पवारांचं नाव नव्हतं, पार्थ पवारांची सही नसल्यामुळे या 1800 म्हणजे पानांचा जो काही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये पार्थ पवारांचं नाव नव्हतं आणि त्यामुळे पार्थ पवारांना पुणे पोलिसांकडनं अभय मिळालं अशी चर्चा सुरू झाली होती. काही दिवसांपूर्वी महसूल खात्याचे सचिव असलेले विकास खारगे यांच्या समितीचा जो अहवाल आहे त्याच्याबद्दलची माहिती लोकसत्तानच दिली होती आणि त्यावेळेस अंजली दमानिया यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की अजूनही हा अहवाल सादर झालेला नाहीये, त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवता येणार नाहीये. आता तेव्हा सुद्धा पार्थ पवार यांच्यावर कुठलीही कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये त्या अहवालात शिफारस नाही असंच म्हणण्यात आलं होतं, पण हा अहवाल अद्याप सादर झालेला नाही असं तेव्हा म्हटलं गेलं होतं. फायनली काल हा अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे विकास खारगे समितीनं सादर केलेला आहे आणि या अहवालाच्या नुसार जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे ज्याच्यामध्ये या व्यवहारामध्ये पार्थ पवार यांच्या म्हणजे पूर्ण व्यवहारामध्ये पार्थ पवार यांचं नाव किंवा सही नसल्यामुळे त्यांच्या म्हणजे त्यांना या अहवाला त्यांना दोषी धरण्यात येत नाही किंवा येणार नाही असं म्हटलेलं आहे. एकूणातच या अहवालाच्या मध्ये जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा हा महसूल खात्याचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये सुद्धा पार्थ पवार यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा ठपका नाही, पण या व्यवहारामध्ये मदत करणाऱ्या दोन अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. एकूणातच जर आपण पाहिलं तर तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक तारू हे प्रकरण समोर आल्यानंतर या दोघांवरही निलंबनाची कारवाई झाली होती. आता या दोघांवरही कठोर कारवाई करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये मदत केल्याप्रकरणी या दोन अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त अमेडिया कंपनीकडनं ज्यांनी हा व्यवहार केला होता या जमिनीचा, त्यांच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई करावी अशी शिफारस या अहवालामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे पार्थ पवारांव्यतिरिक्त इतरांवरच कारवाई करण्याच्या संदर्भातली शिफारस पुन्हा एकदा या अहवालात झालेली आहे. पुन्हा एकदा असं मी म्हणते ते म्हणजे की पोलिसांनी जो काही गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा पार्थ पवारांचं नाव नाहीये आणि याच दोन गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. विशेष करून पार्थ पवार यांची सही नसल्यामुळे त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये आणि जे पार्थ पवारांबरोबरचे भागीदार आहेत त्यांच्यावर जर आपण पाहिलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्या शीतल तेजवानी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता त्याच पद्धतीनं अमेडिया कंपनीकडनं दिग्विजय पाटील जे पार्थ पवारांचे भागभांडवलदार सुद्धा आहेत, 1% भागभांडवलदार आहेत आणि दुसरीकडे त्यांचे नातेवाईक सुद्धा आहेत, त्यांचे मावस भाऊ सुद्धा आहेत, तर दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये या अहवालामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आता या अहवालाच्या अनुषंगानं म्हणजे जी एक बातमी समोर आलेली आहे त्या बातमीत कसा उल्लेख करण्यात आलेला आहे ते सुद्धा लक्षात घेऊयात, कारण इथून पुढे या सगळ्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये तक्रार जाण्याची शक्यता आहे याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आला होता आणि म्हणूनच आपण असं म्हणतोय ते म्हणजे की या अहवालात नेमक्या काय गोष्टी आहेत ते आपण आधी समजून घेऊयात. या अहवालात असं म्हटलंय की मुद्रांक शुल्क नियमानुसार व्यवहार करणारा जबाबदार असतो. अमेडिया कंपनीनं हा व्यवहार केला असला तरी पार्थ पवार यांची त्यावर स्वाक्षरी नाही. अर्थात दिग्विजय पाटील जे पार्थ पवारांचे 1% भागीदार आहेत किंवा जे मालक आहेत अमेडिया कंपनीमध्ये 1%चे, तर त्या दिग्विजय पाटील यांच्या सहीनं हा व्यवहार झालेला आहे. दिग्विजय पाटील यांनाच पॉवर ऑफ अटर्नी ही पार्थ पवार यांनी दिली होती आणि त्यामुळेच कंपनीच्या माध्यमातून किंवा कंपनीच्या नावानं दिग्विजय पाटील यांनी हा सगळा व्यवहार केला होता. त्यामुळे त्यांची स्वाक्षरी असल्यावर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठीची शिफारस याच्यात करण्यात आलेली आहे. पण पार्थ पवारांची स्वाक्षरी नाही, त्यांनी सगळे जे अधिकार आहेत ते दिग्विजय पाटील यांना दिले होते या जमिनीच्या व्यवहाराच्या संदर्भामध्ये. त्यामुळे पार्थ पवार यांची स्वाक्षरी नसल्यामुळे त्यांच्यावर कुठला ठपका नाही असं या अहवालात म्हटलेलं आहे. आणि मुद्रांक शुल्क नियमानुसार व्यवहाराच्या जे काही नियम आहेत त्याच्यानुसार ही कारवाई होणार नाही किंवा होऊ शकत नाही असं या अहवालात म्हटलेलं आहे. तसंच पार्थ हे अमेडिया कंपनीचे भागीदार असले तरी त्यांचा मुंढव्याच्या जमीन खरेदीत थेट संबंध येत नाही, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा. कारण याच्या आधी असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की पार्थ पवारांनी पॉवर ऑफ अटर्नी दिली असली तरी पॉवर ऑफ अटर्नी दिल्यामुळे म्हणजे त्याच्यासाठीचा जो काही कागदपत्रांचा व्यवहार झालेला आहे, कागदपत्र तयार झालेली आहे, त्या अनुषंगानं Parth Pawar यांना दोषी धरता येऊ शकतं असं म्हटलं जात होतं, पण इथं असंही म्हटलेलं आहे की भाग भांडवलदार असले तरी सुद्धा मुंडव्याच्या जमीन खरेदीत त्यांचा थेट संबंध नाही. परिणामी चौकशी समितीनं पार्थ पवार यांना अभय दिलेला आहे. अमेडिया कंपनीच्या वतीनं व्यवहार करणाऱ्यांच्या विरोधामध्ये फौजदारी कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. अमेडिया कंपनीच्या वतीनं म्हणजे दिग्विजय पाटील आहेत आणि तिथं जी जमीन आहे शीतल तेजवानी ज्या महारवतनाची जमीन आहे, ज्यांच्या म्हणजे जे कुळधारक होते तर त्यांच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी घेऊन ज्या शीतल तेजवानी यांनी अमेडिया कंपनीशी व्यवहार केलेला आहे त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे पोलिसांकडनं. आता या महसूल याच्यानुसार सुद्धा महसूलच्या अहवालानुसार सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल आणि म्हणजे फौजदारी कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. तसंच या व्यवहारात अमेडिया कंपनीला मदत केलेले तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक तारू यांच्या विरोधात कठोर कारवाईची शिफारस आहे. हे प्रकरण उघडकीला आलं त्यावेळेस दोघांचं निलंबन झालं होतं, पण तरी सुद्धा त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. म्हणजे निलंबनाची कारवाई ही प्रशासकीय पातळीवर झाली आहे, पण या सगळ्या व्यवहारामध्ये ते सुद्धा कुठेतरी दोषी आहेत, त्यांनी मदत केलेली आहे. हा जो काही व्यवहार झालेला आहे त्याच्या अनुषंगानं आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस या अहवालात करण्यात आलेली आहे. एकूणातच 1800 कोटी रुपयांची ही जी जमीन आहे त्याचा व्यवहार हा 300 कोटी रुपयांना करण्यात आला होता आणि त्यासाठी 21 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क सुद्धा चुकवण्यात आलं होतं, भरण्यात आलं नव्हतं. जेव्हा हे प्रकरण समोर आलं त्यानंतर अजित पवारांनी हा जो काही व्यवहार आहे तो रद्द केल्याचं जाहीर केलं होतं, पण तरी सुद्धा ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप करण्यात आले होते, ज्या पद्धतीनं अजित पवारांवरच पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचे नेते म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून या सगळ्याबद्दलची माहितीच नाही याच्याबद्दल ठपका ठेवण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्यानंतर हा व्यवहार रद्द करण्याच्या संदर्भामध्ये हालचाली झाल्या, पण तरी सुद्धा विरोधकांनी याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं माघार घेतली नाही आणि आरोप करत राहिले. त्यामुळेच या प्रकरणामध्ये चौकशी लावण्यात आली होती. महसूल विभागाचे जे सचिव आहेत अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांची जी चौकशी आहे ती लावण्यात आली होती. त्यांच्या समितीनं केलेल्या म्हणजे अहवाल जो आहे तो आता चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांना सादर करण्यात आलेला आहे. हाच अहवाल आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर करण्यात येईल आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांकडनं या सगळ्या संदर्भामध्ये काय सूचना केल्या जातात किंवा कशा पद्धतीनं पुढे कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्या जातात हे बघणं महत्त्वाचं असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे कारण फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन हे मुंबईत दाखल झालेले आहेत. कालच ते सपत्नीक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॅक्रॉन यांच्यामध्ये आज भेट होणार आहे, बैठक होणार आहे आणि काही करार सुद्धा होणार आहेत. वेगवेगळ्या विषयांवरचे सुमारे डझनभर असे करार या दोन नेत्यांमध्ये होणार आहेत अशी सध्या माहिती आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य असेल, संरक्षण असेल, व्यापार आणि कौशल्य विकास असेल आणि इतर अशा महत्त्वाच्या विषयांवरचे करार होणार आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचा असेल तो म्हणजे राफेल जे राफेल जेट्स जे आहेत ते खरेदी करण्याच्या संदर्भामधला सुद्धा करार होणार आहे. राफेल खरेदीच्या संदर्भामध्ये मंजुरी देण्यात आली होती संसदेमध्ये, त्याबद्दलचा दिल्लीमध्ये त्याच्याबद्दलचा कॅबिनेटमध्ये निर्णय झाला होता आणि त्यानंतर आता 114 जेट्स खरेदीच्या संदर्भामध्ये जो काही व्यवहार आहे त्याच्या व्यवहारावर आज स्वाक्षरी केली जाईल आणि त्यानंतर हा करार अंमलात आणण्यासाठीची पावलं उचलण्यात येतील. विशेष म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की अशा पद्धतीनं पहिल्यांदा द्विपक्षीय बैठक होत असली तरी सुद्धा मॅक्रॉन हे भारतामध्ये त्यांचं हे चौथ्यांदा त्यांचा भारत दौरा आहे. 3 दिवसाच्या भारत दौऱ्यावर ते आहेत आणि उद्या ते AI परिषद जी दिल्लीमध्ये होते, ज्याचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे, तर त्या AI परिषदेला उद्या हजेरी लावणार आहेत. पण आज दिवसभरामध्ये त्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर भेट जी लोकभवनामध्ये होणार आहे, काही करार आणि त्यानंतर इतर काही विषयांवरच्या विशेषत्वानं म्हणजे जागतिक पातळीवरच्या घडामोडी ज्या आहेत त्या, त्याचबरोबर भविष्यातले काही करार आहेत याच्या संदर्भातल्या चर्चा या होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या भेटीकडे विशेष लक्ष असणार आहे. पण या भेटीसाठी मुंबईमधले किंवा महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते रस्त्यांवर 13 तासांसाठी वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये काही ठिकाणी नो पार्किंग झोन आहे. तसंच गेटवे ऑफ इंडिया इथं सुद्धा काही कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगानं तिथलं सुद्धा जे वाहतूक आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेली आहे. अवजड वाहनांची जी वाहतूक आहे त्या वाहनांवर सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे काही वाहनांच्या वेगमर्यादांवर बंधनं असणार आहेत. रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्या, पोलीस आणि सुरक्षा व्यवस्थेच्या गाड्या आहेत यांच्यावर कुठल्याही पद्धतीचं बंधन नसेल. पण या व्यतिरिक्त कुठल्याही पद्धतीचा सेवेसाठीचा परवाना नसणाऱ्या गाड्यांना या गेटवे ऑफ इंडिया परिसरामध्ये बंदी असेल. त्याचनंतर राजभवन परिसर जो आहे म्हणजे आत्ताचं जे लोकभवन परिसर आहे तिथं बंदी असेल. एकूणातच जर आपण पाहिलं तर गेटवे ऑफ इंडिया ते लोकभवन हा जो पट्टा आहे तिथं मोठ्या प्रमाणावर वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तसंच अवजड वाहनांना बंदी असणार आहे. या व्यतिरिक्त काही ठिकाणी जे वाहतुकीचं डायव्हर्जन आहे ते सुद्धा करण्यात आलेले आहेत. जे बंद राहणारे प्रमुख मार्ग आहेत ते लक्षात घेऊयात आपण. श्यामाप्रसाद मुखर्जी चौक ते गेटवे ऑफ इंडिया, तसंच ॲडम स्ट्रीट आणि रामचंदानी मार्ग, जोकिमा अल्वा चौक हे सगळे सर्वसामान्यांसाठी बंद राहणार आहेत. रिगल जंक्शनकडनं पुढे जाणारा शहीद भगतसिंग मार्ग म्हणजे मंत्रालयाकडे जाणारा जो रस्ता आहे तो महाकवी भूषण मार्गावरनं मार्ग, तसंच BK Boman Behram मार्ग हे जे आहे तिथं म्हणजे तिथपर्यंत बंद असणार आहे आणि तिथून पुढे वाहनांना जाता येणार आहेत. रिगल जंक्शनकडून SBS road, electric house junction, best मार्ग, अल्वा चौक आणि जे रामचंदानी मार्ग, रेडिओ क्लब असा जो मार्ग आहे तो वाहन चालकांसाठी उपलब्ध असेल. पण ही गोष्ट लक्षात घ्या, त्या म्हणजे की बंधनं असणार आहेत, त्यामुळे सरसकट सगळ्या गाड्या दामटवता येणार नाहीयेत. त्यामुळे बाहेर पडत असताना विशेषत्वानं मंत्रालय परिसर, गेटवे ऑफ इंडिया परिसर आणि इथं हा जो मागचा पट्टा आहे समुद्राच्या बाजूचा तो लोकभवन पर्यंतचा किंबहुना वाळकेश्वर इथं जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर वाहतुकीमध्ये मोठे बदल आहेत, किंबहुना वाहतूक धीम्या गतीनं असणार आहे, त्यामुळे डायव्हर्जन लक्षात घेऊन प्रवास करा. मोस्टली इथं जे सरकारी कार्यालयांमध्ये काम करणारे आहेत आणि जे काही इतर प्रायव्हेट मोठ्या खासगी कंपन्या किंवा बँका आहेत त्या दृष्टीनं त्या कर्मचाऱ्यांसाठी ही विशेष सूचना आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर या आजच्या भेटीतनं काय नवीन आणि महत्त्वाच्या गोष्टी समोर येतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण आजची ही भेट महत्त्वाची असल्याचं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे काही ठिकाणी याच्याबद्दल टीका सुद्धा करण्यात आलेली आहे, जसं की मोठ्या प्रमाणावर इमॅन्युएल मॅक्रॉन यांचे लागलेले बोर्ड, त्यांच्यासाठी करण्यात आलेली तयारी आणि त्याच्यावर झालेला खर्च याच्याबद्दलची टीका करण्यात येते आहे. तसंच या करारातनं नेमकं भारताच्या पदरी काय पडणार आहे याबद्दलची सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. तर आजच्या या भेटीनंतर याच सगळ्या संदर्भातल्या राजकीय चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळतील. तर या झाल्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या MumbaiTak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.